तांबेकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये आता तिघात लढत चालू आहे. त्यामध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आली. आड्याल सुसगावकर पळतायत आणि पड्याल तडसरकर पळतायत. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला बैलानं बकासूर आणि चिक्या आणि गाडीचा ड्रायव्हर लेफ्टी जॉकी म्हणून ज्या जॉकीची ओळख असा हा लेफ्टी किंग. गाडी क्रमांक एकवीस चा निकाल, एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न, मोहिलचे धुमाळ सुसगाव फिरंगाई प्रसन्न, सांजोबा प्रसन्न, आजिशे जगताप कारुंडे तामखडा या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा बबलूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओले यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे, कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या पाहला. सुंदर अशी चिक्या आणि बकासूरची गाडी सेमीसाठी पात्र केली.